जय सेवालाल.
जय सेवालाल.
सध्याच આપણે महाराष्ट्रामध्ये आरक्षण चालू छ लढ्या, तो सारी यांचनी जास्त जास्त सहभागी हेर प्रयत्न करेरो.
हा
आणि आजर जे दहावी अकरावी बारावी पासून जे बी युवा तरुण छ वो सारी फुल सपोर्ट करेर प्रयत्न करो.
हा हा बरोबर बरोबर.
तो भाई दी शब्द बोल.
आज चोवीस तारीखेरो नांदगामेरो मोर्चाचं वरवास हम घरती निकळ मेलेचा पूर्ण तयारी ती सारी यंगस्टर परपोऱ्या सारी समाज बांधव होत खूप मोठे संख्या ती आयवाळेचं. तर मग जास्त मार तरुण मित्रमंडळींना आव्हान करू, जे बी आपण कॉलेज शिकते येऊ किंवा एज्युकेशन करते येऊ, तर जास्त जर इंटरेस्ट लिधे तर मन वाटचं जर तरुण परपोऱ्या जर बाहेर निकळे तो क्रांती घडचं. आणि वरवास निश्चितच तम जास्तीत जास्त संख्या ती मग तो कुछ मीडिया सदा व्हायरल करो, छोटे छोटे क्लिप बनाओ आणि व्हायरल करो. मन वाटायचं आपण आरक्षणेर सक्त जरूरत एस टी आपण एस टी आरक्षण जर मोडागे तर मन वाटायचं आपण शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सारी विषय भरभक्कम एक साथ मिळायचं. आणि वरवास आपण जको प्रत्येक ठिकाणी जत जत आरक्षणेवास मोर्चा निकळरेचं प्रत्येक तालुकानं, प्रत्येक जिल्हानं, प्रत्येक राज्यानं, स्टेटेनं जत जत निकळे वो केंद्रेपकाणी जाणू होईना होत आपण जाहीर प्रयत्न करणू. तर निश्चितच मग सारी तरुण बंधूंना आव्हान करू की आपण जको आज हा मोर्चा जारेचा नांदगावेनं जास्तीत जास्त संख्यान होत बी उपस्थित रेणू आणि जत बी अय्यर अंग मोर्चा निकळे होत सदा आपण तरुण बांधव जास्तीत जास्त संख्या में उपस्थित रेणू आणि मीडिया पर प्रचार माध्यमे मी जास्त लक्ष केंद्रित करणू, सारीन आपण आव्हान करणू. अत्रा बोलन दी शब्द संपवतो. जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
सारी આપણે गोर बंजारा अनुसार एकच केरचं, कोणतेही कोपरामय कोणतेही काना कोपरामय जर मोर्चा येतो तो वो मोर्चाना આપણે काने पावता राहिल्यानंतर आपण हलके मोठे सारी तरुण वर्ग, ज्येष्ठ वर्ग सारी हेन न केरी फोन आता आपण सारी घरती निकळून येणो, कारण ही मोर्चा આપણે पुरताच कोणी આપણે आयवाळी पिढी पुरता सुद्धा खूप महत्वेरच. आज आपण बाहेर निकळ्या जण आपण मळ्यावाळावचं आज कोणी तो कनाईच कोणी ध्यान रखाडो सारी येन कधीही मोर्चा रे जत जत वेळ मिळे वत सारी येन सारी येन निकळणो भार, कारण ही वेळ फरण आयवाळी चीचा आ वेळ गमा देव तो वेळ सपडावाळी चीचा. तमेन होती केळूजू की आब कती रे दो कोणतेही मोर्चानं कधी बी निकळेर मजीच निकळे रो. सारीन जय सेवालाल.
उचलू.
जय.